आणीबाणीच्या काळात संघातील ज्या लोकांना तुरुंगवास झाला होता त्या लोकांना भाजप सरकार 10,000 रुपये महिना देतं आणि माझ्या शेतकऱ्यांना फक्त 500 रुपये, ही शेतकऱ्यांची चेष्टा नाही का, असा संतप्त सवाल विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी पाथर्डीच्या जाहीर सभेत सरकारला केलाय.
तुम्ही धारावाहिक बघता ना टीव्हीवर, आपल्या आपल्या घरी मराठी हिंदी पिक्चर बघता का नाही? धारावाहिक बघायच्या अगोदर, चालू व्हायच्या अगोदर आणि पिक्चर चालू व्हायच्या अगोदर एक सूचना येते. काय असते सूचना ती? जोरात सांगा ना, काय असते? इस धारावाहिक की कथा है. त्यामुळं मोदीचं बजेट असो की भाषण असो, सब काल्पनिक है, वस्तुस्थितीशी काही घेणं देणं. आता त्यांनी बजेटमध्ये घोषणा केली, म्हणले शेतकऱ्याला आम्ही महिन्याला 500 रुपये देणार. आम्हाला ह्याला पुरत नाहीत. 500 रुपये शेतकऱ्याला पुरतेत का? इथं सगळे आपण शेतकरी आहेत. शेतकऱ्याला 500 रुपये, पण आणीबाणीच्या काळात जी संघाची आणि भाजपची लोक त्यावेळेस काही जेलमध्ये गेली, त्यांना मात्र महिन्याला 10,000 रुपये मानधन त्यांनी जाहीर केलं. शेतकऱ्याला ही वागणूक आहे आणि आणीबाणी जेल गेलं म्हणून त्याला 10,000 रुपये. आणि अप्रत्यक्षरित्या आज जे आणीबाणी केले त्यांनीच अप्रत्यक्षरित्या या देशावर आज आणीबाणी आणलेली आहे.
माजी केंद्रीय मंत्री बबनराव ढाकणे यांच्या काळात ऊसतोड मजुरांचा करार साखर कारखानदार यांच्यात आणि नंतर मुंडे साहेब यांच्या काळात झाला होता. त्यावेळी ऊसतोड मजुरांना योग्य न्याय आणि मजुरी मिळत होती, परंतु आताचं भाजपा सरकार शेतकरी आणि ऊसतोड मजुरांच्या भावनांशी खेळत असल्याचा आरोप प्रताप काका ढाकणे यांनी केलाय.
बबनराव ढाकणेंनी त्यांच्या काळामध्ये संघटना निर्माण केली, ऊसतोडी कामगारांना न्याय मिळवून दिला. नंतर स्वर्गीय मुंडे साहेबांनी ही लढा उभा केला. पण दादा, मी आपल्या निदर्शनास आणू इच्छितो की ढाकणे साहेबांच्या काळामध्ये 4 करार झाले आणि आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेबांच्या काळात 3 करार झाले.
पहिली सभा पाथर्डी इथं तुफान गर्दीमध्ये पार पडली. यावेळी ते बोलत होते. विधिमंडळाचे नेते अजितदादा पवार यांनीही यावेळी भाजपा सरकारवर जोरदार टीका केली.
जनावरांची छावणी आम्ही बघितली, त्या बिचाऱ्यांनी स्वतःच जनावरांची छावणी त्या परिसरामध्ये सुरू केलेली आहे आणि इथं मात्र हे सरळ सांगतायत की आम्हाला जनावरांच्या छावण्या सुरू करता येत नाही.
900 अच्छे दिन. आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय, गार गार. मग ही बेईमानी आहे का? तुम्हीच सांगितलं होतं 50%च्या पुढं आरक्षण दिलं तर ते बेईमानी करतात.
मग आता तुम्ही काय करता?
या जाहीर सभेला rashtravadi काँग्रेसचे माजी उपमुख्यमंत्री आमदार छगन भुजबळ, विधिमंडळ पक्षनेते अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील, माजी विधानसभा अध्यक्ष दिलीप वळसे पाटील, आमदार वैभव पिचड, प्रदेश सरचिटणीस शिवाजीराव गर्जे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके पाटील, अविनाश आदिक, प्रतापराव ढाकणे पाटील, माजी आमदार चंद्रशेखर घुले, महिला जिल्हाध्यक्ष मंजुषा गुंड पाटील आदींसह पाथर्डी शेवगाव इथले पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी दादासाहेब खेडकर, पाथर्डी.